आहेत. अगदी सोप्या आहेत करायला आणि पटकन तयार होतात. ह्या अजिबात तेलात पण विरघळत नाहीत आणि तेल पण अजिबात शोषलं जात नाही. अगदी छान अशा पडतात, काटेरीदार होतात. आणि इथं बघू शकता किती छान दिसतात दिसायला पण एकदम खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही या दिवाळीला नक्की ट्राय करा. आता इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. या कपनुसार साधारण चार कप तांदळाचं पीठ आहे, ते चाळून घ्यायचं आहे आपल्याला. जर एखादा कण मोठा असेल तर तो निघून जाण्यासाठी. तांदळाचं पीठ हे रेशनच्या तांदळाचे तांदळापासून केलेलं आहे. धुवून उन्हात न वाळवता आपण घरातच सावलीत वाळवून ते दळून घ्यायचे आहेत. आता याप्रमाणे याच वाटीनुसार मी इथं एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. याला डाळवं पण म्हणतात. आता हे पण मिक्सरला आपण बारीक वाटून घ्यायची आहे. एकदम पावडर तयार करायची आहे. ह्याला भाजायची गरज नाही, कारण हे ऑलरेडी रोस्टेडच असतात. एकदम फाईन पेस्ट तया-, पावडर तयार केलेली आहे. ही पण आपल्याला चाळून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून एखादा बारीकसा कण जरी आला तर चकली तुटायची शक्यता असते, म्हणून हे आपण चाळून घ्यायचं आहे. आता ही दोन्ही पिठं आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही कधी पण ही करू शकता. आता याच्यात आपल्याला ड्राय मसाले घालायचे आहेत. आता इथं मी पाव चमचा हिंग घालत आहे. धने पावडर आहे ती दोन चमचे घातलेली आहे. हळद आहे ती एक चमचा घातलेली आहे. हळद जास्त घालू नका. आणि काश्मीरी लाल पाव पावडर आहे ती दोन चमचे घातलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर एक चमचा अजून वाढवू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि तीळ आहे ते मी चार चमचे घातलेले आहेत. तीळ जरा जास्त घाला, खूप छान लागते चव. आणि ओवा आहे तो दीड चमचा घेतलेला आहे. तो हातावर चोळून घालायचा, म्हणजे चकलीला खूप छान अशी चव लागते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच कपनुसार मी इथं अर्धा कप तेल घेतलेलं आहे. हे तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. चकली जर तुम्हाला खुसखुशीत हवी असेल तर हे जरूर करा. तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे. इथं तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि हे आता एकदम पिठावर आपण घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही योग्य ठेवा, कारण जर तेल जास्त झालं तर चकली तेलात विरघळण्याची शक्यता असते आणि कमी झालं तर ती कडकडीत होऊ शकते. त्यामुळे तेलाचं प्रमाण योग्य असावं. आता हे तेल आपण पिठाला पूर्ण चोळून घ्यायचं आहे.
तेलाला तेल आहे ते पूर्ण पिठाला चोळून घेतलं तर रवाळ असं टेक्स्चर तयार होतं पिठाचं आणि अशी मूठ तयार झाली की म्हणजे आपलं तेलाचं प्रमाण योग्य आहे असं समजावं. आता ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. ह्याची उकड तयार काढायची नाही आहे आपल्याला. इथं मी हाताला चटका लागेल एवढं गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपण आता ह्यात पाणी एकदम नाही घालणार, आपण कपनुसार मेजर करून घेऊया म्हणजे आपल्याला प्रमाण योग्य कळेल. आता इथं मी एक कप पहिल्यांदा गरम पाणी घातलेलं आहे. आता हे पहिल्यांदा मी चमच्यानं मिक्स करून घेते कारण पाणी गरम आहे आणि नंतर हातानं मळून घेऊया. आता इथं एक कप पाणी घातलेलं आहे. आता तरी पण पीठ आपलं कोरडंच आहे, तर परत मी इथं अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता जसजसं लागेल तसतसं आपण पाणी वाढवून घेऊया. आता हे पूर्ण पीठ मळण्यासाठी त्याच कपानुसार मला तीन कप गरम पाणी लागलेलं आहे. म्हणजे चार कप पीठ आणि एक कप फुटाण्याची डाळ याच्यासाठी मला तीन कप पाणी लागलेलं आहे. हे झाकून आपल्याला एक दहा मिनिटच ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण चकलीचा साचा रेडी करून घेऊया. आता हे चकलीचा जो साचा आहे त्याला पण आपण तेल लावून घ्यायचं आहे, चकती म्हणतात त्याला. आणि जो सोयरा आहे त्याला पण तेल लावून घेऊया जेणेकरून पीठ आपलं चिकटणार नाही. हे फक्त आपल्याला एकदाच करावं लागतं. ही चकली करायला खूप सोपी आहे. तुम्ही आधी मधी पण करू शकता, असं काही नाही की सणालाच करायला हवी. फक्त त्याचं प्रमाण आहे ते योग्य असलं की चकली व्यवस्थित होते. आता यातलं मी थोडं पीठ काढून घेतलेलं आहे. जेवढं आपल्या साच्यात बसतं तेवढंच पीठ काढून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक वेळा हे एक दोन मिनटं आपण मळून घ्यायचं आहे. जर पीठ कोरडं वाटत असेल तर इथं पाण्याचा कोमट पाण्याचा हात लावून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. आता हे आपल्याला पीठ दाबून भरायचं आहे जेणेकरून त्यात हवा नको राहायला. जर हवा राहिली तर चकली मधीच तुटू शकते. इथं मी पाटावर चकली चकली पाडत आहे. जर तुम्ही स्टीलच्या ताटात किंवा डिशमध्ये जर करत असेल तर त्याला आधी तेल लावून घ्या. बघा किती छान चकली पडत आहे, कुठंही तडा जात नाही किंवा तुटत नाहीये चकली. अगदी त्याला काटेरी असं चकली पडत आहे. याप्रमाणे मी सगळ्या चकल्या थोड्याफार चकल्या करून घेते. आणि हे करत असताना मी इथं एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चकली करण्यासाठी तेल एकदम कडकडीत असावं. जर तेल छान तापलं गेलं नसेल तर चकली विरघळू शकते त्याच्यात. हळूवार सोडायची आहे चकली आपल्याला.
आता चकली सोडल्यानंतर ती लगेचच प त्याला पलटायची नाही आहे. एका बाजूनं पूर्ण त तळली गेल्यानंतर मगच आपल्याला ती परतायची आहे. आता एक दोन तीन सेकंद झाल्यानंतर मग आपल्याला चकली पलटायची आहे. साधारण तीन पाच मिनटं लागतात चकली पूर्ण तळण्यासाठी. आणि असा कलर आला की आणि असा कलर आला की आपण चकली काढून घ्यायची आहे. तेलात जे बुडबुडे आहेत ते कमी झाले की समजावं की चकली आपली तयार झालेली आहे. मग आपण तेलातनं काढून घ्यायची आहे. मस्त अशी चकली दिसत आहे, एकदम छान झालेली आहे. बघा, इथं माझ्या सगळ्या चकल्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी छान झालेल्या आहेत. पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. Thank you.